मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा All Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत पृथ्वीवरील अग्निजन्य खडकातील एकमेव खाऱ्या पाण्याच्या सरोवराला, अर्थात लोणार सरोवराला. लोणार सरोवर हे औरंगाबाद विमानतळावरून 140 किलोमीटरवर आणि वाशिमपासून 73 किलोमीटरवर आहे. इथे सुरुवातीला आपल्याला आपलं नाव नोंदणी करावं लागते. नाव नोंदणी केल्याच्या नंतर इथे स्मारक कुठपर्यंत उघडं राहणार याची पाटी दिसते आणि आपण चाललो सध्या सरोवराकडे.
विनंती करतो की आपण चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील लाल बटन दाबून सबस्क्राईब करा. सोबतच पुढील बेलचं आयकॉन दाबा, म्हणजेच सर्व नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
इथून आता सध्या आपण सरोवराकडे जात आहोत. लोणार सरोवराची निर्मिती ही उल्कापातामुळे झाली आणि हे बघा, एक अतिशय विहंगम लोणार सरोवराचं इथं लोणार सरोवराचं आपल्याला दृश्य दिसत आहे आणि या पाण्याला आपण प्रत्यक्ष जवळून अनुभवणार आहोत. आम्ही तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाणार आहोत. इथे सुरुवातीलाच इशारा दिलेला आहे की कोविड-19मुळे गोमुखाच्या धारेमध्ये कोणीही आंघोळ करू नये. आणि ही जी मंदिरं आहेत ही सर्व मंदिरे आपल्याला इथे दिसत आहेत आणि ही सगळी मंदिरं वाकाटकांच्या कालखंडात झालेली आहेत. आणि हीच ती गोमुख पौराणिकदृष्ट्या थेट गंगेतून येणारी आणि वैज्ञानिकदृष्ट्या 18 किलोमीटर दुरून सायपन तत्वाद्वारे येणारी लोणारची गोमुख धार आपण पाहत आहोत. ही दिवसेंदिवस थोडी कमी होत आहे आणि लोणारच्या धारेच्या आसपास इथे पर्यटक दिसत आहेत आणि या पायऱ्यांवरून उतरून आपल्याला त्या सरोवरामध्ये जायचं आहे. इथून सध्या आपण पायऱ्या उतरत आहोत आणि लोणार सरोवरामध्ये खूप सारी मंदिरं आहेत. जवळपास 20च्या आसपास मंदिरं सगळी आहेत. त्यातील जवळपास 15 मंदिरे या विवरामध्ये आहेत.
या सरोवराचा आकार थोडा अंडाकृती आपल्याला जाणवतो. लक्ष देऊन जर पाहिलं तर अंडाकृती आपल्याला हा आकार जाणवतो आणि या सरोवरामध्ये सध्या आपण उतरत आहोत. या पायऱ्या ज्या आहेत या पायऱ्याच्या पुढे एक पूल आहे आणि या सर्व पायऱ्यावरून आपण सध्या उतरून आपल्याला पुढे सुद्धा पायऱ्या आहेत आणि पायऱ्या संपत आलेल्या आहेत. आपण पुन्हा उतरत आहोत आणि खऱ्या अर्थाने या लोखंडी पुलाला आपण ओलांडल्याच्या नंतर आपलं सरोवरामध्ये भ्रमण सुरू झालं असं म्हणता येईल. इथे लगेच खाली हरेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. सुरुवातीला आपण ते पाहणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा मार्गस्थ होणार आहोत. हे महादेवाचं मंदिर अतिशय सुंदर नक्षीकाम आणि ऐतिहासिकदृष्ट्या भौगोलिकदृष्ट्या सुंदर असं मंदिर इथे आपल्याला दिसत आहे. लोणार म्हणजे विज्ञान, भूगोल, अध्यात्म, इतिहास, निसर्ग आणि कला या सर्वांचा एक उत्कृष्ट नमुना या मंदिरात सुद्धा आपल्याला दिसते. पौराणिक कथेचं वलय, खूप मोठं वलय लोणारला लाभलेलं आहे. आपण मंदिराचा आतला भाग सध्या पाहत आहोत आणि खरंच अतिशय आरामात सर्वांनी हे मंदिर पाहायला पाहिजे आणि सरोवर सुद्धा. हे बाहेरचा लुक मंदिराचा. यानंतर आपण पुन्हा एकदा मार्गस्थ होणार आहोत आणि हा अतिशय छोटासा परंतु खूपच मंजूळ आवाज करणारा सरोवरातील नाला. इथून खाली बरेच लोक या नाल्याच्या खाली पलीकडे थंडाव्यात जाऊन बसतात आणि मंजूळ आवाज करणारा हा झरणा आहे. इथून आपण परत खाली चाललो, जिथे आपली उत्सुकता आहे की पाणी नेमकं कसं आहे आणि जवळून पाणी नेमकं कसं दिसते हे आपण पाहणार आहोत. सोबतच या सरोवराच्या विवराला भेट देताना सगळ्याच गोष्टीचं बंधन पाळावं लागते. प्रदूषण होणार नाही, प्राण्याला त्रास होणार नाही याची सुद्धा इथे काळजी घ्यावी लागते, कारण ते सगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. लवकरच आपण इथे आपल्याला प्रति माणसी 30 रुपये द्यावं लागतात आणि 30 रुपये दिल्याच्या नंतर आपण जाऊ शकतो. हे आहे यज्ञेश्वर मंदिर लोणार. विवरातील हे एक महत्त्वाचं मंदिर आहे, बऱ्यापैकी उभं असलेलं, परंतु खूप ठिकाणी मंदिराचे अवशेष पडलेले जाणवतात आपल्याला. आणि या सरोवरामध्ये प्रत्येक मंदिराचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक मंदिर वेगळ्या कालखंडातलं आहे. बरेच प्रकारचे इथे प्राणी दिसतात, इथे माकड दिसतात आपल्याला. जंगली प्राण्याला पिण्यासाठी इथे कृत्रिम खड्डे सुद्धा करून ठेवलेले आहेत वन विभागाने आणि या खड्ड्यामध्ये पाणी सोडले जाते. हे वन विभागाचं एक कार्यालय इथे आहे आणि आपण उत्सुकता ताणलेली असताना आपण जात आहोत प्रत्यक्ष सरोवराच्या पाण्याकडे. आपण जवळून पाणी अनुभवणार आहोत. इथून राम मंदिरापासून आपण समोर चाललो, जिथे सरोवराचं प्रत्यक्ष खारं पाणी आपल्याला पाहायचं आहे. हे बघा, इथे एकदम क्षार जमा झालेले आहेत. समुद्रातील पाण्याप्रमाणे इथे सुद्धा क्षार जमा झालेले आपल्याला पाहायला भेटतात. आणि अक्षरशः आपण आलेलो आहोत एकदम पाण्याच्या जवळ. या विवराची निर्मिती अंदाजे 52,000 वर्षांपूर्वी झालेली असं अमेरिकेच्या थर्मोल्युमिनेन्स संस्थेच्या तंत्रज्ञानावरून दिसून येते. आणि हे बघा, पाणी अतिशय जवळून आपण पाणी अनुभवत आहोत. या पाण्याला जर तुम्ही सुद्धा कधी जर सरोवरात गेले आणि हातामध्ये घेतलं तर अतिशय चोपडं पाणी असं जाणवते. तुम्ही जर हातामध्ये घेतलं तर एकदमच जसं मिठाचं पाणी असते आणि हाताला एकदम चोपडं जाणवते अशा प्रकारचं हे पाणी आहे. आणि हे पाणी आम्ही तोंडात सुद्धा घेतलं आणि तोंडात घेतल्याच्या नंतर जाणवलं की फारच खाऱ्या प्रकारचं पाणी आहे. कधीही पाणी प्यायचं नाही एवढं लक्षात ठेवावं, कारण हे पाणी खूप घातक आहे शरीरासाठी. आम्ही सुद्धा पिलं नाही, परंतु त्याची चव पाहिली. आणि हे सरोवरातलं पाण्याचं जवळून लुक तुम्हाला दिसत आहे. कदाचित अनेक जणांनी सरोवराची माहिती सांगितली, परंतु पाणी अतिशय जवळून तुम्हाला मी दाखवत आहे. आम्ही इथे अग्निजन्य खडकाचं एकमेव खाऱ्या पाण्याचं जगातील एकमेव सरोवर म्हणजेच लोणार सरोवराला आपण भेट दिलेली आहे.
हे कसं आहे, आपल्याला जितकी माहिती भेटते.
आणि हे आहे राम मंदिर त्यामधीलच. मित्र, यामध्ये जवळपास 20 मंदिरं आहेत, परंतु विवरामध्ये म्हणजे आतमध्ये 15, जवळपास 15 मंदिर आहेत आणि बाकीचे मंदिरं हे वर आहेत. त्यापैकी हे राम मंदिर. प्रत्येक मंदिर जर पाहिलं, हे मंदिर बऱ्याच प्रकारे भग्नावस्थेतच आहे. बरीच मंदिराची पडझड झालेली आहे आणि विवरातील अनेक मंदिरं हे पडझड झालेले आहेत. त्यामुळे या मंदिराकडे पुरातत्व विभागाने अजून जास्त लक्ष द्यायला पाहिजे. परंतु हे कठीण आहे. कठीण जरी असलं तर अशक्य मात्र नाही. ही छतावरचं नक्षीकाम. आणि हे आहे कमळजा मातेचं मंदिर. कमळजा मातेचं मंदिर बऱ्या प्रमाणात सुस्थितीत आपल्याला जाणवते. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की हे मंदिर, हे बघा चिंचेचं झाड, वाटतं वडाचं परंतु ते चिंचेचं झाड आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे कमळजा माता. आणि या कमळजा माता मंदिरापासून या मंदिराजवळ पिण्याची पाण्याची सोय वगैरे सगळं आहे. आणि ही मंदिरातील दीपमाळ ज्यावर दिवे लावले जातात. आणि कमळजा मातेच्या मंदिरापासून सुद्धा सरोवराचं खूप छान आणि जवळून दर्शन घेता येते. आपण सध्या कमळजा मातेच्या मंदिरात प्रवेश करीत आहोत. जवळपास विवरामध्ये 12 ते 15 मंदिर आहेत, त्यापैकी सगळ्यात चांगलं सुस्थितीतलं मंदिर. आणि इथून बाहेर निघाल्याच्या नंतर अतिशय विहंगम आणि सुंदर दृश्य सरोवराचं आपल्याला पाहता येते. आणि मित्रांनो, दिनांक 1 जून 2000 पासून लोणार अभयारण्यसुद्धा घोषित झालेलं आहे. तर आपण सध्या जात आहोत अभयारण्याकडे. आणि या अभयारण्याकडे गेल्याच्या नंतर, अभयारण्यामध्ये प्रवेश केल्यानंतर दोन असे एक असं सुंदर ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्यावरून आपण सरोवराचं विहंगम, प्रचंड विहंगम दृश्य पाहणार आहोत. आणि हे दृश्य पाहिल्याच्या नंतर लोणारला भेट दिल्याची खऱ्या अर्थाने सार्थक वाटतं असं ठिकाण आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सध्या आपण सरोवरामधून बाहेर निघून अभयारण्यात आलो. या अभयारण्यात कधीही बिबटसुद्धा हल्ला करू शकतो. अशा प्रकारे प्रत्येक पक्षी प्राण्याची माहिती दिलेली आहे. बिबट हल्ला करू शकतो. टू व्हीलरला इकडे अजिबात परवानगी नाही आहे. आपण सध्या जात आहोत एका निरीक्षण मनोऱ्यावर आणि या निरीक्षण मनोऱ्यावरून हाच तो निरीक्षण मनोरा. या निरीक्षण मनोऱ्यावरून लोणार सरोवराचं सगळ्यात सुंदर आणि विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं ते सुद्धा याच मनोऱ्यावरून घेतलेलं विहंगम दृश्य. बघा, एवढं सुंदर दृश्य इतर कुठल्याही ठिकाणावरून पाहायलाच मिळत नाही. त्यामुळे जेव्हा केव्हा लोणारला तुम्ही जाल तेव्हा या मनोऱ्यावरून मात्र एकदा तरी नक्की पहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करून शेअर करा इतरांना. त्याचप्रमाणे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.